साताऱ्यातील Sharad Pawar आंची पावसातली सभा कुणीच विसरू शकत नाही. पवारांच्या त्या एका सभेनं राज्यातलं वातावरण फिरवलं होतं. आता पुन्हा एकदा पुण्यात Sharad Pawar पावसात भिजले. भर पावसात पवारांनी भाषण केलंय. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट.
हा सातारा जिल्हा महाराष्ट्रात एक चमत्कार करणार आहे.
18 ऑक्टोबर 2019, ठिकाण सातारा.
पवार साहब तुम आगे बढ़ो.
सातारा लोकसभेची पोटनिवडणूक जाहीर झाली होती.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
धो धो कोसळणाऱ्या पावसात Sharad Pawar आपलं भाषण करत होते. 2019च्या निवडणुकीतली मोमेंट ऑफ the election पवारांच्या भाषणातल्या त्या सभेचं वर्णन करण्यात आलं.
हा सातारा जिल्हा महाराष्ट्रात एक चमत्कार करणार आहे.
सोशल मीडियावर त्यावेळेला पवारांच्या भिजलेल्या फोटोचं वादळ आलं होतं. गावखेड्यातल्या गप्पांपासून ते सोशल मीडियापर्यंत फक्त पवारांच्या पावसातल्या सभेची चर्चा होती. पवारांच्या पावसातल्या त्या सभेनं लोकसभेचं वातावरण फिरवून टाकलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर साताऱ्यातून निवडून आलेले खासदार उदयनराजे भोसले यांनी 4च महिन्यांमध्ये पवारांची साथ सोडली आणि भाजपचं कमळ हाती घेतलं होतं. पुन्हा साताऱ्याचा गड काबीज करण्यासाठी अजित पवार यांनी शड्डू ठोकला. श्रीनिवास पाटलांना मैदानात उतरवून पवारांनी सातारा पिंजून काढला. पाटलांच्या प्रचारासाठी पवारांनी पावसात सभा घेतली. मुसळधार पावसात Sharad Pawar आंनी अत्यंत घणाघाती पण सातारकरांसह महाराष्ट्राच्या जनतेच्या काळजाला हात घालणारं भाषण केलं होतं आणि याच सभेनं वातावरण फिरवलं. लोकसभेच्या पोटनिवडणुकीत पवारांनी आपला मोहरा निवडून आणून दाखवला आणि उदयनराजेंचा पराभव केला. Sharad Pawar आंची पावसातली ती सभा ऐतिहासिक ठरली. विधानसभा निवडणुकीचं वारंही पवारांच्या पावसातल्या त्या सभेनं फिरवून टाकलं. विधानसभा निवडणुकीतही पवारांनी 50हून अधिक आमदार निवडून आणले. 24 ऑगस्ट 2024, ठिकाण पुणे. आताही Sharad Pawar पुण्यामध्ये पावसात भिजले. निमित्त होतं ते बदलापूरमध्ये झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्याच्या आंदोलनाचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर पवारांनी आंदोलन केलं. विशेष म्हणजे भर पावसात हे आंदोलन सुरू होतं. धो धो कोसळणाऱ्या पावसात Sharad Pawar आणि खासदार सुप्रिया सुळेंनी उपस्थितांना संबोधन केलं.
मी अशी शपथ घेतो की मी स्त्रियावर होणारा हिंसाचार कधीही खपवून घेणार नाही.
महिलांवर कधीही अत्याचार करणार नाही किंवा करू देणार नाही अशी शपथ पवारांनी उपस्थितांना दिली. Sharad Pawar पुण्यात पावसात भिजले, मात्र आज अनेकांना आठवण झाली ती साताऱ्यातील पवारांच्या ऐतिहासिक सभेची.
हा सातारा जिल्हा महाराष्ट्रात एक चमत्कार करणार आहे.
Sharad Pawar आजकाल पावसातच जास्त भिजतात आणि त्यांचं अनुकरण अनेक लोकही करायला लागलेले आहेत. लोकांना असं वाटायला लागलं की पावसात भिजल्यामुळं मतदान मिळतंय. एखाद्या वेळेला एखादी गोष्ट इमोशनल झाली याचा अर्थ घडीघडी नसता आम्हाला सुद्धा येणाऱ्या विधानसभेमध्ये शावर असतात ना भरून पावसाचं, ते लावून प्रचार करावा लागेल की काय असं वाटायला लागलं.
2024 विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. शेवटच्या क्षणी चाल टाकून विरोधकांना चिटपट करण्यात Sharad पवारांचा हातखंडा आहे. एका सभेनं 2019च्या निवडणुकीत पवारांनी विरोधकांना पळता भुई तोडी केल्याचा इतिहास आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत पवारांना पावसातली सभा मदत करणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. निलेश खरमरे, Zee 24 taas, Pune.
Zee 24 Taas.